आमच्या या एक लाख चौतीस हजार प्रशिक्षणार्थ्यांना अकरा महिन्याचं प्रशिक्षण आता आम्ही पूर्ण केलंय. लाडक्या भावाला कायमस्वरूपी त्याच आस्थापनेमध्ये रोजगार देण्याचा शब्द राज्य सरकारनं एकनाथराव शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालील सरकारनं दिला होता. त्याच्या व्हिडिओ क्लिप आजही संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही ऐकतोय, लोकही पाहत आहेत. देवाभाऊनी, एकनाथराव शिंदे साहेबांनी आणि कौशल्य विभागाचे मंगलप्रभात लोढाजींनी हे आंदोलन म्हणजे कायमस्वरूपी करण्याचं शब्द आश्वासन दिलं होतं. लाडक्या भावाला खुश केलं आणि विधानसभेमध्ये सत्ता हस्तगत केली. विधानसभेत मोठं बंपर यश मिळाल्यानंतर आज राज्य सरकार या लाडक्या भावाकडे दुर्लक्ष करत आहे आणि या लाडक्या भावांचा आणि लाडक्या बहिणीला या सरकारनं फसवले आणि या फसवणुकीच्या निषेधार्थ आज आम्ही नागपूरच्या संविधान चौकामध्ये चक्काजाम आंदोलन, मोर्चा, निदर्शने आणि धरणे आंदोलन करून या राज्य सरकारचं डोकं ठिकाण्यावर आणण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. या सरकारला इशारा देतोय, बऱ्या बोलानं जर माझ्या या युवकांना, युवतींना कायमस्वरूपी रोजगार दिला तर ठीक, नाहीतर तुम्हाला सत्ता करणं कठीण होऊन जाईल. राज्यातला हा युवा तुम्हाला फिरू देणार नाही. या पुढील काळात आमच्या या युवकांचं रौद्र रूप तुम्ही पाहिलेलं नाही. आम्ही शांततेच्या मार्गाने आजपर्यंत चाललोय. जर आमच्या पोटाला हक्काची भाकरच मिळत नसेल तर मग आमचं काय जीवाचं बरं वाईट होईल, त्याची आमची आम्ही तमा बाळगणार नाही आणि या प्रशिक्षणार्थी भावांना कायमस्वरूपी रोजगार मिळेपर्यंत आम्ही स्वस्थ बसणार.